ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. गणरायाच्या आगमनाला अवघे काही दिवस राहिले, त्यामुळे लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वांची लगबग सुरू आहे. सजावटीपासून मूर्तींच्या खरेदीपर्यंत सर्वच गोष्टींच्या खरेदीसाठी तुमच्यासाठी काय पर्याय आहे, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
गणेश चतुर्थीला अवघे काही आठवडे शिल्लक राहिले आहेत. गणपती घरी येणार म्हणजे त्याच्या तयारीला एक महिन्या आधीपासूनच सगळेजण सुरू होतात. मात्र नेमकं गणपतीचं सामान कुठे घ्यायचं, कसं घ्यायचं, काय किमतीमध्ये घ्यायचं हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण खरेदी गणपतीची कुठे, कशी आणि कुठल्या किमतीत करायची हे दाखवणार आहोत. चला तर मग पाहूया.
गणपतीची तयारी भरपूर प्रमाणात सुरू आहे, पण करता करता गणपतीचा दिवस उजाडतोच आणि आमची तयारी काही संपत नाही. फार गणपती येसतोपर्यंत आमची तयारी सुरूच असते आणि उत्साहाने करतो.
उत्सुकता कशी आहे नक्की?
उत्सुकता भरपूर असते, काय काय नवीन नवीन आलं आहे. अगदी पहिले राऊंड असतो आमचा बाजारात तेच की नवीन नवीन काय आलं आहे.
थर्माकॉल बॅन झाल्यापासून आपण इको फ्रेंडली वापरायला लागलो. इको फ्रेंडली म्हणजे जे जे नंतर तुम्ही हे जे पीस आहेत हे तुम्ही नंतर स्वतःच्या घरामध्ये यूज करू शकता आणि ते तुम्हाला त्याचं ते तुम्हाला एकतर थर्माकॉलचा जसा प्रॉब्लेम होतो तर तसा काही प्रॉब्लेम होत नाही. लाकूड असेल तरी पण ते पण तुम्ही रियूज करू शकता आणि कपडा वगैरे आहे, कपडा कपडा पण तुम्ही रियूज, सगळ्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही त्याचा तुम्हाला कुठल्याही पर्यावरणला त्याचा घातक नाही.
इको फ्रेंडली मखर आहेत, पर्यावरणासाठी छान आहे ते मखर आणि नवीन नवीन व्हरायटी आहेत. मी लाकडी मखर घेतला आहे, तर छान आहे मखर. आता हा मखर एक वर्ष वापरून असे 2-3 वर्ष असं यूज करू शकता, असे चांगले मखर आहेत इकडे.
गणपतीसाठी मखर झाला, फुलांची सजावट झाली, मात्र सर्वात महत्त्वाचे असतात ते म्हणजे पाठीमागचे पडदे. मी आता आहे लालबागमध्ये आणि लालबाग परिसरामध्ये आपण इथे पाहू शकता की विविध प्रकारचे पडदे इथे उपलब्ध आहेत. गणपतीच्या मखराच्या मागे जे सजावटीचे पडदे लागतात ते सगळे इथे आपल्याला उपलब्ध आहेत विक्रीसाठी.
हे बघा, टाय टाय बोलतो आपण याला. टाय कपड्यामध्ये आपल्याला 5x6 हा आपल्याकडे बॅकग्राऊंडसाठी उपलब्ध आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 8 प्रकार आहेत, 8 व्हरायटीचा कपडा आहे आणि याच्यासाठी आपण पूर्ण वेल्वेट कपडा यूज करतो. याची प्राइस आपल्याला 2550 रुपयापासून, जशी साईज असेल त्या साईजनुसार त्याची प्राइस वाढत जाते.
गणपती म्हटलं की त्याच्यासोबत येते गौरी. गौरी गणपती हा सण खरं तर कोकणात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मात्र गौरी गणपतीचं विशेष म्हणजे गौरीचं सामान कुठून घ्यायचं तर लालबागमधून. मी लालबागच्या त्या दुकानामध्ये उभे आहे जिथे गौरीच्या अगदी तिचं जे संपूर्ण मुकुट आहे, मुकुटापासून साडीपासून आभूषणं अगदी नाकातल्या नथीपर्यंत सर्व वस्तू मिळतात. अशा दुकानामध्ये आपण इथे पाहू शकतो.
सो कोल्हापुरी साजमध्ये बघा, हे नवीन नवीन आलेला प्रकार आहे बघा. हा असा एक नवीन प्रकार आहे. त्यामध्ये लक्ष्मी हार वगैरे आहेत, त्यामध्ये नवीन प्रकार आलेले आहेत. त्यामध्ये तुमचा पुतळी हार आहे, त्यामध्ये नवीन प्रकार आलेले आहेत. तुमच्या अशा चिंचपेटी वगैरे असतात, हे नवीन नवीन प्रकार आलेले आहेत चिंचपेटीमध्ये, ते नवीन प्रकार. हे कोयरी हार, हा पण एक सुंदर आहे. हा बघा इथे तो पाहू शकतात तुम्ही, ते एक नवीन आलेलं आहे.
लोकांचा डिमांड कशासाठी जास्त?
डिमांड हे लोक पारंपरिक पद्धतीचंच जास्त डिमांड करतात अजूनही. म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही ठुशी घ्याल किंवा कोल्हापुरी साज घ्याल, त्याच्या खाली तसंच हाईटनुसार गौरी आपण हे करतो, त्यानुसार लोक त्या अनुषंगाने लोक त्या दागिने घेतात.
अवघ्या काही आठवड्यांमध्ये बाप्पाचं आगमन घरी होणार आहे आणि गणपती म्हटलं की आपल्यासमोर येतात त्या म्हणजे गणपतीच्या मूर्त्या. लालबाग परिसरामध्ये आपल्याला सुबक अशा ह्या शाडूच्या मातीच्या गणपती मूर्ती पाहायला मिळतात. खरं तर शाडूची माती ही पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण का मातीच्या ज्या मूर्त्या असतात त्या पाण्यामध्ये खूप लवकर विरघळतात. त्यामुळे जे अवशेष काही गणपतीचे बाहेर राहतात ते ह्या शाडूच्या मातीचे बाहेर राहत नाहीत आणि अत्यंत सुरेख अशा ह्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात.
आपल्यासोबत ज्यांनी मूर्ती घडवल्या आहेत, जे विकतायत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या नेमकं मूर्त्या त्यांनी कधीपासून बनवायला सुरुवात केलेली आहे. दादा, काय सांगाल, शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवायला खरं तर माती सुकण्यासाठी खूप वेळ लागते, खूप छान फिनिशिंग आलंय ह्या मूर्त्यांसाठी.
वेळ लागतो.
नेमकं किती वेळ आधीपासून तुम्ही सुरू केलेली आहे?
आम्ही जानेवारीपासून आमचं काम चालू होतं मातीच्या मूर्त्यांचं. त्याच्यामुळे मग त्यांना प्रॉपर ऊन जे पाहिजे ते मिळते मे महिन्यापर्यंत. जूनमध्ये पावसाळ्यामध्ये आम्ही पेंटिंगलाच काम चालू करतो. पेंटिंगचं काम. जे ऊन जे पाहिजे प्रॉपर ते त्यांना मिळते मूर्तीला.
मातीच्या या मूर्त्या आहेत खरं तर शाडूच्या मातीच्या पर्यावरणासाठी या किती मदतीच्या आहेत, कारण का POPच्या गणपती तर आपण पाहतोच ज्या मूर्त्या आहेत.
ह्या मूर्त्या तुम्ही घरामध्ये पण तुम्ही विसर्जन करू शकता. बहुतेक अर्धा तास मोस्टली तुमच्या पाण्यामध्ये विरघळणार या मूर्त्या.
नागरिकांचा प्रतिसाद कुठल्या मूर्त्यांना आहे, मातीच्या मूर्त्यांना का POPच्या मूर्त्यांना?
आमच्याकडे तरी मातीच्या मूर्त्यांना येतोय. आमच्या POPच्या तर आहेत तशाच अजून जास्त हे नाही आहेत, पण मातीच्या मूर्त्यांना आम्हाला भरपूर मातीची मूर्ती आमचे लास्ट आम्ही 25 वर्ष आमचं मातीच्या मूर्तीचं मूर्ती लालबागमध्ये आम्ही मातीच्याच मूर्त्या विकतो.
विक्री जास्त मातीची होते. सगळ्यात महत्त्वाचं असं, कारण का गणपती बसतो मखरामध्ये, गणपतीचं हे घर असतं 11 दिवसांसाठी आणि ते घर एकदम छान असावं, एकदम प्रशंसक असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्या पद्धतीचे मखर इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधव सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.